नमस्कार, मी Anuradha Tambolkar. भाद्रपद महिना आला की हरतालिकेची पूजा, गणपती बाप्पा आणि नंतर ज्येष्ठ गौरीचं आवाहन. आपण आपल्या यूट्यूबवरती ज्येष्ठ गौरीचं आवाहन कसं करावं, देवीला नैवेद्य दाखवण्याकरता काय काय करावं, ते पदार्थ कसे करावेत, गौरीची पूजा कशी करावी, गौरीला साडी कशी नेसवावी, या सगळ्या विषयांवर व्हिडिओ केलेले आहेत. परंतु अनेक आपल्या व्ह्युअर्सनी मला काही काही प्रश्न विचारले होते, म्हणून ह्या व्हिडिओमध्ये आपण गौरीच्या मुखवट्यांबद्दल बोलणार आहोत. आता गौरीचे मुखवटे म्हटले की नाही तर ते पितळेचे असू शकतात, चांदीचे असू शकतात, सोन्याचे सुद्धा असू शकतात. त्याचप्रमाणे ते शाडूचे असू शकतात, प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे असू शकतात. अगदी पूर्वीपासून काही जणांकडे शाडूचे मुखवटे आलेले असतात, त्यामुळे ते अगदी जपून त्यांना त्याचा सांभाळ करावा लागतो. दरवर्षी किंवा दर 2 वर्षांनी त्या शाडूच्या मुखवट्यांना रंगवावं लागतं. त्याचप्रमाणे पितळेचे किंवा चांदीचे जरी आपण मुखवटे आणलेले असले तरीसुद्धा त्याला एक 2-4 वर्षांनी त्याला पॉलिश करावं लागतं आणि मुख्य म्हणजे त्याचे डोळे वगैरे ते सुद्धा आपल्याला रंगवावे लागतात आणि ते रंगवले पाहिजे. नाहीतर काय होतं की आपण गौरीचे मुखवटे घासून वगैरे घेतो, परंतु ज्यावेळेला आपण त्याची प्रतिष्ठापना करतो त्यावेळेला ते असे छान वाटत नाहीत आणि त्यामुळे ते दरवर्षी किंवा दर 2 वर्षांनी पितळेचे जरी मुखवटे असले तरी त्याला पॉलिश करून आणावं आणि छान रंगवून आणावे. त्याचे डोळे, त्याचे भुवया, त्याचं कुंकू, त्याचा भांग किंवा केस हे सगळे छान जे आहेत ते छान रंगवून आणावे. दुसरं काही जणांनी मला असा प्रश्न विचारला की आम्हाला पहिल्यांदा गौरी आमच्या घरी बसवायच्या आहेत तर आम्ही मुखवटे कसे आणावेत? तर तुम्ही कुठल्याही प्रकारचे मुखवटे आणू शकता. तुम्ही धातू म्हणजे पितळेचे, चांदीचे किंवा शाडूचे, प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे सुद्धा मुखवटे आणू शकतो, कारण याचं आपण दरवर्षी विसर्जन करत नाही, त्यामुळे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे जरी आपण आणले तरी सुद्धा चालू शकतात. परंतु एक त्याच्यामागे जो माझ्या आईवडिलांनी किंवा आम्ही ज्यावेळेला पितळेचे मुखवटे घेतले त्यावेळेला माझ्या सासूबाईंनी जो एक मला नियम सांगितला होता किंवा एक अशी गोष्ट सांगितली होती की आपण बाजारात जाऊन आपण आपले गौरीचे हात किंवा मुखवटे आपण आणायचे नसतात. तर मग काय करायचं अशा वेळेला, कुणीतरी आपली नणंद म्हणा, मैत्रीण म्हणा, कुणीही आपल्या नातेवाईकांपैकी गौरीच्या मुखवट्यांकरता एक 100 रुपये, 101 रुपये, 11 रुपये असे आपल्याला द्यायचे आणि मग त्याच्यामध्ये भर घालून आपण मुखवटे आपल्या आवडीचे आणले तरीसुद्धा चालतात, पण आपण आपले जाऊन मुखवटे आणू नये असं त्यांनी मला सांगितलं. तसंच काही जणांचा मला बऱ्याच वेळेला असा एक मेसेज आला होता की आम्ही जात होतो आणि झाडाखाली आम्हाला मुखवटे सापडले तर ते आम्ही आणू का, किंवा आम्हाला नदीमध्ये मुखवटे सापडले तर ते आणून आम्ही त्याची प्रतिष्ठापना करू का. त्याच्यामागे एक कारण असं असतं की ज्यांच्याकडे पुढच्या पिढीकडनं मुखवटे बसवणे शक्य नसतं असे लोक पितळेचे किंवा धातूचे जे मुखवटे असतात ते देवळात देतात किंवा नदीमध्ये त्याचं विसर्जन करतात.
असे मुखवटे आपल्याला सापडतात. ते मुखवटे सापडले आहेत म्हणून आपण गौर बसवावी असं बऱ्याच जणांच्या मनात येतं, तर काही हरकत नाही, परंतु ते कुणाचे आहेत, काय आहेत आपल्याला माहिती नसतं. तर माझ्या ज्यावेळेला हा प्रश्न मी आमच्या गुरुजींना विचारला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की असं जर आपल्याला वाटलं तर आपण नवीन मुखवटे घ्यावेत, कारण आपल्याला ते कुठल्या कारणाकरता त्याचं विसर्जन झालेलं आहे हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे शक्यतो आपण नवीन मुखवटे आणून त्याची प्रस्थापना करावी. तसंच काही वेळेला झाडाखाली काही जणांना मुखवटे सापडतात, परंतु त्याचं म्हणजे ते वाढवलेले असतात, वाढवलेले असतात म्हणजे ते फुटलेले असतात. कधी देवाच्या बाबतीत बोलताना ते फुटले तुटलेत असं म्हणत नाही, वाढवले शब्द असा वापरतो, म्हणून मी वाढवले शब्द वापरला, ते वाढवलेले असतात. तर असे जरी आपल्याला झाडाखाली किंवा कुठे असे मुखवटे सापडले तरी ते काही आणू नये शक्यतो घरी. तुम्हाला जर वाटलं की आपल्याला मुखवटे सापडलेले आहेत किंवा दिसले आहेत तर आपण नवीन मुखवटे आणून, म्हणजे आपल्या घरी जर गौरी नसतील तर नवीन मुखवटे आणून त्याची प्रतिष्ठापना केली तरी चालते. कारण काही जणांकडे गौरीचं विसर्जन करताना ते नदीत सोडलं जातं किंवा जवळपास नदी नसेल तर तिला त्या मुखवट्यांना झाडाखाली पुरण्याची किंवा ठेवण्याची अशी पद्धत असते. त्यामुळे माझं स्वतःचं असं मत आहे की जरी आपल्याला ते मुखवटे दिसले असेल तरी आपण मात्र आपल्या घराकरता मुखवटे आणताना ते नवीन आणलेले केव्हाही चांगले आणि जे सापडलेले मुखवटे असतात त्याचं परत विसर्जन करावं. हे झालं मुखवट्यांबद्दल. आणखीन मला काही जणांनी असे प्रश्न विचारले की अशौच आलं म्हणजेच घरामध्ये समजा आपण गौरीची प्रतिष्ठापना केल्यानंतर जर घरामध्ये कोणाचा मृत्यू झाला तर अशा वेळेला काय करायचं? तर अशा वेळेला दुसऱ्या कोणाला तरी बोलून गौरी ज्या आहेत त्या विसर्जन करायच्या. त्या वर्षी त्या गौरी जर आपण नाही बसवल्या तरीसुद्धा चालू शकतं. पुढच्या वर्षी आपण ज्या पद्धतीने आपण करत होतो त्या पद्धतीने गौरी बसवल्या तरी चालतात. आणखीन एक मला आमच्या गुरुजींनी सांगितलं होतं की बऱ्याच जणांकडे अशा वेळेला पुढच्या वर्षी म्हणजे वर्ष व्हायचं असतं ना, त्यामुळे पुढच्या वर्षी पाटावर किंवा चौरंगावर फक्त गौरीचे मुखवटे ठेवले जातात आणि पूजा केली जाते. पण याला शास्त्राधार असा काही नाही, ही एक भावना असते म्हणून तशा पद्धतीने पूजा केली जाते. नेहमीसारख्या जरी उभ्या जरी गौरी असतील आणि त्या अशा बसवल्या तरी चालतात. फक्त खूप तामझाम करू नये, म्हणजे खूप रोषणाई वगैरे करू नये, अतिशय साधेपणाने परंतु मनोभावे गौरीची पूजा आणि प्रतिष्ठापना केली, तिला नैवेद्य दाखवले तरी सुद्धा चालू शकतात. तसंच आणखीन मला काही जणांनी प्रश्न विचारला होता की समजा गौरीचा विसर्जनाचा दिवस असतो की नाही, तो मंगळवारी किंवा शुक्रवारी आलं तर काय करायचं? तर मंगळवारी किंवा शुक्रवारी जर तो आला तरी सुद्धा विसर्जन करायचं असतं, कारण गौरीचं विसर्जन हे मूळ नक्षत्रावर करत असतात. त्यामुळे कुठलाही वार जरी आला तरी सुद्धा मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन आपण करत असतो, त्यामुळे त्यावेळेला विसर्जन केलं तरीसुद्धा चालतं. हेच सगळे नियम आपण गणपती बाप्पाच्या विसर्जनावर सुद्धा असतात की जरी गणपती बाप्पाचं विसर्जन करताना इतर दुसरा वार आला तरीसुद्धा, म्हणजे मंगळवार वगैरे आला तरीसुद्धा आपण गणपती बाप्पाचं विसर्जन हे ज्या दिवशी ठरलेलं असतं त्या दिवशीच विसर्जन केलेलं चांगलं असतं. तसंच आणखीन आहे की आपण सगळी गौरीची तयारी केली आणि त्यावेळेला आपल्या घरातली एखादी सून किंवा एखादी लेक बाळंतीण झाली किंवा काही कोणाचा मृत्यू झाला समजा, अशा वेळेला जरी आपल्याला 10-11 दिवस सोयर सुतक असेल तरी त्यावेळेला गौरी नाही बसवल्या तरी चालू शकतात, कारण पुढच्या वर्षी आपण त्या बसवल्या तरीसुद्धा चालतं. त्या वर्षी खंड झाला गणपतीचा किंवा गणपतीच्या प्रतिष्ठापनेचा किंवा गौरीचा तरीसुद्धा चालू शकतं. तसंच आणखीन एक सांगायचं राहिलं की जर समजा आपण पहिल्यांदाच आपण गौरी बसवणार असू तर त्यावेळेला पक्वान्न जी असतात किंवा पदार्थ असतात ती आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढीला जमतील की आपल्याला करता येतील अशीच आपण ठरवावी. परंपरेने आलेली असतील तर ती केलीच पाहिजे असं नाही. पहिल्यांदा जर आपण बसवणार असू तर आपल्याला जमतील असे पदार्थ आपण गौरीला केले तरीसुद्धा चालू शकतात. आणि समजा आणखीनही काही जणांनी मला असा प्रश्न विचारला होता की आमच्या गावाकडे आम्ही गौरी गणपती बसवतो तर इथे आम्ही बसवलं तर चालेल का, कारण आम्हाला दरवेळेला गावाला जाणं जमत नाही. काही हरकत नाही. तुमचं जर अर्थार्जन आणि स्वयंपाकघर म्हणजे तुम्ही तुमचं जर अर्थार्जन वेगळं असेल आणि स्वयंपाकघर वेगळं असेल तर तुम्ही सगळे कुळधर्म कुळाचार तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी करू शकता. तसंच आणखीन काही जणांनी विचारलं की आम्ही भाड्याच्या घरात राहतो, मग तिथे गौरी बसवल्या तर चालतात का? तिथेही गौरी बसवल्या तरीसुद्धा चालू शकतात. जवळजवळ जे जे प्रश्न मला या ह्याच्यामध्ये जे जे प्रश्न मला विचारले होते त्यात जवळजवळ सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न केला. अजूनही तुमच्या काही शंका असतील तर मला नक्की अभिप्रायामध्ये कळवा. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण त्याची उत्तरं देऊ. अशाच प्रकारचे आपले सणवार, संस्कृती याची माहिती या पुस्तकात दिली आहे आणि अनेक शंकांचं निरसनसुद्धा या पुस्तकामध्ये आपण केले. सगळ्यांच्या घरी असावं असं हे पुस्तक आहे. तुम्ही जर ऑर्डर केली नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची सगळी माहिती दिलेली आहे, नंबर दिला आहे, त्या नंबरला व्हॉट्सॲप केलं तर ते पुस्तक तुम्हाला घरपोच मिळेल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.